किती, एक महिना झाला का?
हा, एक महिना झाला म्हणायचं.
तर ह्याला आपण कसं कसं केलं ह्याला?
ह्याला काय ते आपण दोन पोते ते खताचं आपले.
ह्याला दोन पोते. हां, गोप्रम ऑरगॅनिक DAP आणि त्यात 1 litre RPS Soil guard अर्धा लिटर टाकलं होतं.
हा. हा. RPS. हा.
ते 1 एकरचा तुकडा नाही हो.
हम्म.
बरं, जाणवतं का तुम्हाला फरक?
फरक जाणवतोय ना.
हां.
हां.
काय जाणवलं आहे तुम्हाला?
उगवायला त्याला लवकर उगलं.
हा, लवकर उगम क्षमता वाढली त्याची.
हम्म.
कलर?
कलर हिरवागार कलर आहे.
तर ह्याच्या अगोदर तुम्ही कधी वापरलं होतं गोसार असं?
नाही नाही, कधीच नाही.
कधीच नाही वापरलं, पहिल्यांदाच वापरलं ना आता.
पहिल्यांदाच.
मग वाटतं का तो उत्पन्न वाढेल म्हणून?
उत्पन्न वाढून ना.
कशाहून मग आता?
आता खताने त्यांनी उत्पन्न वाढणारच आहे ना.
नाही.